नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी तुम्हा सर्वांना दीपवाहिनी परिवारातर्फे महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आता पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. महाशिवरात्री निमित्त खेड शहरातील शंकर मंदिरात भाविकांची मांदियाळी. महाडच्या वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाला सुरुवात. महाशिवरात्री निमित्त मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार, पुणे हादरलं. कुंभार्ली घाटात दोनशे फूट खोल दरीत कार कोसळली, आईसह मुलाचा मृत्यू. उदय सामंत यांची राहुल गांधींवरती टीका, कोणीही उठतो आणि सावरकरांवरती बोलतो. उदय सामंत यांची राहुल गांधींवरती सणसणीत टीका. आणि ए I C P योग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. देशभरात आज महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात देखील मोठ्या भक्तिमय वातावरणात शिवमंदिरामध्ये भगवान शंकरांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक करत महाशिवरात्री साजरी झाली. अनेक भक्तगण मंदिरामध्ये दर्शनासाठी दाखल होत होते. मंदिर व्यवस्थापनाने भाविकांना प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, केळ, दूध वाटप केलं. दरवर्षी शिवभक्त महाशिवरात्रीची आतुरतेने वाट बघत असतात आणि आज तो क्षण आलाय. पाहणार आहोत खेड शहरातील साजरी झालेली महाशिवरात्री. खेड शहरातील खांबतळे येथील श्री शंकर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्त भक्तिमय वातावरण दिसून आलं. शहरातील भाविकांनी स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भाविकांनी बेलपत्र, धूप, दीप तसेच नैवेद्य, जलाभिषेक, दुग्धाभिषेक करत महादेवांचरणी प्रार्थना केली. येणाऱ्या भाविकांसाठी प्रसादामध्ये खिचडी स्वरूप प्रसादाची सोय करण्यात आली होती. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री शंकर मंदिरामध्ये देखील भाविकांनी महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. येथे येणाऱ्या भाविकांनी प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, केळ, दूध स्वीकारलं. याचप्रमाणे शहरातील श्री क्षेत्रफळ मंदिर परिसरात असणाऱ्या स्वयंभू शंकराच्या मंदिरामध्ये देखील भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मंदिर प्रशासनाने महाशिवरात्री निमित्त दर्शनाला आलेल्या भाविकांसाठी दर्शनाची सोय केली होती. तर शहरातील कासराळी परिसरात असणाऱ्या जांभळेश्वर मंदिर येथे देखील महाशिवरात्री निमित्त भाविकांची मांदियाळी दिसून आली.
याचप्रमाणे महाड तालुक्यामध्ये देखील महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती महाड तालुक्यातील वीरेश्वर महाराज मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी दिसून आली. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या पवित्र स्थळी मोठ्या उत्साहात छबिना उत्सवाला देखील आता सुरुवात झाली. महाडमधील ऐतिहासिक वीरेश्वर महाराज मंदिर महाशिवरात्रीच्या दिवशी भाविकांनी फुलून गेले. परंपरेनुसार वीरेश्वर महाराजांच्या बहिणी त्यांना भेटण्यासाठी येणार आहेत. या आगमनानंतर मंदिरात विशेष पूजाविधी आणि छबिना उत्सवाला प्रारंभ होतो. छबिना उत्सव हा महाड तालुक्यातील सर्वात मोठा आणि खास असतो. या सात दिवसात येथे मोठ्या प्रमाणात भक्तगण उपस्थित राहतात. सात दिवस चालणाऱ्या या छबिना उत्सवात महाडसह संपूर्ण कोकणातील भक्त मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. या निमित्ताने विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महाशिवरात्रीचा पवित्र सण आणि वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव पाहण्यासाठी हजारो भाविक महाड शहरामध्ये दाखल होत असतात. याचप्रमाणे म्हाप्रळ येथील महाशिवरात्रीनिमित्त श्री महाप्रलेश्वर मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी दिसून आली. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण दिसून आलं. शिवभक्तांची अलोट गर्दी यावेळी दिसून आली. म्हाप्रळमधील हे मंदिर पांडवकालीन असून त्यासमोर मंदिराच्या ठिकाणी पौराणिक तलाव असल्याने कायमच भक्तांना मन प्रसन्न करणारं असं वातावरणात इथं कायमच भक्तांना मन प्रसन्न करणारं वातावरण इथं असतं. गावचं ग्रामदैवत असलेल्या महादेवाच्या मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. यावर्षीही महाशिवरात्री उत्सवात मंडणगड तालुक्यातील शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन शिवाची मनोभावे आराधना करत शिवाची पूजा करण्यात आली. पंचक्रोशीतील सर्वच वाड्यातील दिंड्या या उत्सवात सहभागी होऊन उत्सवाची शोभा वाढवतात. हे मंदिर उपज्योतिर्लिंगापैकी एक असल्याने दूरदूरवरून अनेक भाविक येथे येऊन स्वयंभू शिवलिंगावरती अभिषेक करून शिवाची आराधना करतात. हरिपाठ, पारायण, भजन तसेच अनेक धार्मिक विधी आणि कार्यक्रम या काळात मंदिर कमिटीकडून साजरे केले जातात. सध्या या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम प्रगतीपथावर असून पंचक्रोशी मंदिर कमिटीकडून शिवभक्तांना मंदिर निर्माणासाठी योगदान देण्याचं आवाहन देखील करण्यात आले. आणि आता पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिवशाही बसमध्ये महिलेवरती बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. सव्वीस वर्षीय तरुणीवरती स्वारगेट एस टी बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये या तरुणीवरती बलात्कार झालाय. पहाटे अंधाराचा फायदा घेत नराधमाने महिलेवरती बलात्कार केला आणि पळ काढलाय. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे साडेपाच वाजता ही धक्कादायक घटना घडली. पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांची पथके आरोपीच्या मागावरती आहेत. शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. पुण्यामध्ये आज पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बस स्टँडवरती उभ्या असणाऱ्या शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली.
महिला एकटीच असल्याचा फायदा घेत या नराधमाने महिलावरती बलात्कार केला. त्यानंतर त्याने तेथून पळ काढला. घडलेला संपूर्ण प्रकार या मुलीने पोलिसांना सांगितला असून पोलिसांनी यावरती काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूयात. दरम्यान आता या घटनेसंबंधीची अधिक माहिती समोर आली असता या घटनेतील नराधम आरोपीची ओळख पटली आहे. तो सध्या फरार आहे. दत्तात्रय गाडे असं या आरोपीचं नाव असून फरार दत्तात्रयचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी देखील गंभीर गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. मात्र वर्दळीच्या आणि गजबजलेल्या स्वारगेट एस टी आगारात आरोपीने या तरुणीवरती एस टी बस स्थानकामध्येच असं कृत्य केल्यानं महिला सुरक्षित आहेत का असा सवाल उपस्थित झालाय. अशातच या संपूर्ण प्रकरणावरती भाष्य करताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी भयावह घटनाक्रम सांगत आपली प्रतिक्रिया देखील दिली आहे.
जानकारी
एक छब्बीस साल की लड़की है, वो पूना से अपने गांव सातारा में फलटन को लिए जा रही थी। तो वो साढ़े पाँच पौने छः बजे के दरमियान स्वारगेट पुलिस स्वारगेट बस स्टैंड पे बैठी थी, बस के लिए वेट कर रही थी। तो that time ये जो आरोपी है ये इसके पास आया है, उसने उससे पहचान कर खुद का मतलब पहचान बढ़ाई और फिर उससे पूछा कि दीदी तुम कहाँ जा रही हो, ऐसा मीठा मीठा बोल के उससे इन्फॉर्मेशन निकालवाई कि वो कहाँ जा रही है। और जब उसने बोला कि मुझे फलटन जाना है, तो उसने बोला कि फलटन की बस तो वहाँ पर लगी हुई है, आप यहाँ क्यों बैठे हो, चलो मैं आपको बिठाता हूँ। तो लड़की ने बोला कि इधर ही लगती है, तो बोला नहीं मुझे पता है, बोले मैं दस साल से यहीं पर रहता हूँ। तो वो उसको मीठा बोल के वहाँ पर लेके गया। तो लड़की ने पूछा कि बस में तो अंधेरा है, तो उसने बोला कि ये रात की लेट हुई थी बस, वो अभी है, वो अभी निकलने वाली है, तो आप चाहे तो ऊपर जाके टॉर्च से देख लो वहाँ पर लोग हैं या नहीं है करके। तो ऐसा बोल के उसको उसने बोला कि ऊपर जाके देखने के लिए बोला, तो लड़की ऊपर जाके टॉर्च से देखने लगी। That time वो अंदर आया, उसने दरवाज़ा बंद किया, फिर ये सब उसके साथ ज़बरदस्ती की उसने। उसके बाद ये आरोपी सी सी टी वी में दिखता है कि लड़की उसी के साथ जा रही है वहाँ पर बस तक, वो सब दिख रहा है। और उसके बाद जब ये हुआ तो उसके बाद लड़की भी वहाँ से निकली है और वो अपने गांव जा रही थी। तो बीच में उसने अपने एक फ्रेंड को फ़ोन करके बताया कि मेरे साथ ऐसा ऐसा हुआ है। तो उसके फ्रेंड ने उसको बोला कि नहीं तू वापस जा और पुलिस स्टेशन में जाके कंप्लेन कर। तो वो लड़की यहाँ पर आई पुलिस स्टेशन में और उसने हमारे पास ये कंप्लेन की। उसके बाद हमने इमीडिएटली सी सी टी वी footage वगैरह निकाला, सब ट्रेस आउट किया। उसमें जो जो आरोपी है वो पहचान लिया गया है, उसको वो निष्पन्न हुआ है इसमें। और उसको ढूंढने के लिए कल से क्राइम के जोन के सब मैक्सिमम एट टीम्स यहाँ पर आ, कल से काम कर रही है। डॉग स्क्वाड भी भेजा गया था, वहाँ के खेत खलियान सब जगह पे उसको ढूंढ रहे हैं।
मैम, किन धाराओं के अंतर्गत मामला दर्ज किया गया है और क्या आरोपी आइडेंटिफाइड हुआ है अब तक?
ये बी एन एस के अंतर्गत किया गया है, ये किया है और आरोपी अभी तक अरेस्ट नहीं हुआ है, लेकिन आरोपी की पहचान हुई है, उसका डिटेक्शन हुआ है.
क्या नाम है आरोपी का?
उसका नाम है दत्तात्रय रामदास गाड़े करके. उसका एज है thirty six to thirty seven के हिसाब से.
मैम, एक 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 सवाल ये उठता है मैम कि बस काफ़ी जो बस स्टैंड है स्वारगेट काफ़ी क्राउडेड रहता है, हमेशा भीड़ भाड़ रहती है, फिर भी ये घटना जो हुई है उसको लेकर क्या आप जो बस के जो, जो इस बस स्टैंड के जो एडमिनिस्ट्रेशन उनको भी जांच के दायरे में लेंगे आपको?
कहाँ का रहने वाला? हाँ, जांच तो करनी पड़ेगी क्योंकि उनकी भी सिक्योरिटी वहाँ रहती है. ये अंदर बस डेपो में हुआ है ये सब इंसिडेंट, तो उनकी सिक्योरिटी भी that time क्या कर रही थी ये भी है. और बहुत क्राउडेड एरिया था, लेकिन ये ये आदमी ने उसके साथ पहचान बढ़ा के अच्छा बोल के उसको साथ में लेके गया था. और बाद में उतरने के बाद भी लड़की कंप्लेंट देने के लिए आई नहीं है, वो सीधा अपने बस में बैठ के जा रही थी.
महिला की स्थिति कैसी है अभी अस्पताल में है?
Now she is okay, absolutely okay, mentally भी और फिजिकली भी वो एकदम ठीक है.
तर पुढची बातमी ती म्हणजे कराड चिपळूण मार्गावरील कुंभार्ली घाटात रविवारी रात्री सुमारे दोनशे फूट खोल दरीत कार कोसळून भीषण अपघात झाला. या शोध मोहिमेनंतर मंगळवारी संध्याकाळी ही घटना उघडकीस आली. या अपघातात आई आणि मुलगा याचा जागीच मृत्यू झालाय. विश्वजित जगदीश खेडेकर वयवर्ष बेचाळीस, सुरेखा जगदीश खेडेकर वयवर्ष पासष्ट, दोघेही राहणार कुंभार्ली अशी मृतांची नावं आहेत. विश्वजित आणि सुरेखा हे दोघेही यात्रेसाठी कारने पुणे येथून गावी कुंभार्लीकडे येत होते. पाटणी येथे रविवारी साडेआठ वाजण्याच्या सुमारास जेवण आटपून पुढील प्रवासाला ते निघाले. रात्री दहाच्या सुमारास कुंभार्ली घाटातील पोलीस चौकीपासून कार पुढे निघून गेली. मात्र चौकीपासून तिसऱ्या अवघड वळणावरती सुमारे दोनशे फूट खोल दरीत कार कोसळली. यावेळी आजूबाजूला कोणीही नव्हतं, त्यामुळे ही घटना कोणाच्याही लक्षात आली नाही. मात्र रविवारी उशिरापर्यंत ते दोघे घरी पोहोचले नाहीत. पती जगदीश खेडेकर तेव्हापासून सलग दोन दिवस पत्नीच्या आणि मुलाच्या मोबाईलवरती संपर्क साधत होते. दोघांच्याही मोबाईलची रिंग वाजत होती, परंतु संपर्क काही साधला जात नव्हता. अखेर मंगळवारी पती जगदीश खेडेकर यांनी पत्नी आणि मुलगा बेपत्ता असल्याची पोलिसांना खबर दिली. त्याप्रमाणे पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्याने कुंभार्ली घाटातील दरीत शोध घेतला असता काळ्या रंगाची सफारी गाडी दिसून आली. त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या मदतीने पोहोचून पाहिलं असता दोघेही मृतावस्थेत आढळून आले. काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष भरत लब्दे यांचे खेडेकर हे नातेवाईक असून त्यांनी ग्रामस्थांसह तात्काळ घटनास्थळी पोहोचून रात्री उशिरा मृतदेह बाहेर काढले. या भीषण अपघातानंतर कुंभार्ली गावातही हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेमुळे खेडेकर कुटुंबियांवरती आता मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. जगदीश खेडेकर यांच्या वडिलांचे देखील सहा महिन्यापूर्वीच निधन झाले. त्यानंतर खेडेकर यांना पत्नी आणि मुलाच्या मृत्यूमुळे दुसरा मोठा धक्का बसलाय. या अपघातानंतर त्याची नोंद आलोरे शिरगाव या अपघाताची नोंद आता आलोरे शिरगाव पोलीस स्थानकात करण्यात आली आहे. जगदीश खेडेकर यांचा मुलगा विश्वजित खेडेकर हे पुणे येथे एका नामवंत कंपनीत नोकरीला होते. त्यांची पत्नी डॉक्टर असून त्या पुणे येथेच वास्तव्यास आहेत. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, दीड वर्षाची मुलगी असा त्यांचा परिवार आहे.
काल सव्वीस फेब्रुवारी रोजी शिवध्वज अनावरण सोहळा आणि ए I C P योग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रोटरी स्कूलचे चेअरमन, दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. यावेळी राष्ट्रीय महिला योग स्पर्धा द्वितीय पारितोषिक रौप्य पदक विजेती गौरी उदय जाधव हिचा प्रमुख मान्यवर बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी Ambekar sir, Surekha Patne madam, Pratibha Takle madam हे देखील प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. गणपती आराधना गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर ए I C P योग महाविद्यालयाच्या आंतरराष्ट्रीय योग स्पर्धा विजेत्या खेळाडू योगपटू मानसी विनायक दळवटकर, अक्षता अशोक दळवी, अक्षता अशोक साळवी, सरस्वती मुरलीधर नंदवंशी यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सहजीवन हायस्कूलची विद्यार्थिनी शाल्मली तांबडे हिने नृत्य आविष्कार सादर करत सर्वांची मने जिंकली. पुढे म्युझिकल योग नृत्य सादर करण्यात आलं. खेड शहरातील ए I C P योग महाविद्यालय छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. वळूयात पुढच्या बातमीकडे. चिपळूण येथील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या वतीने आयोजित पुस्तक प्रकाशन सोहळ्यात राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी राहुल गांधींवरती जोरदार टीका केली आहे. आजकाल कोणीही उठतो आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती टीका करतो, मात्र सावरकर हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे आदर्श आहेत असं उदय सामंत यांनी म्हटलंय. त्यावेळी त्यांनी मराठी भाषेच्या जतनाविषयी भाष्य केलंय. मराठी भाषा टिकवण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाने पुढाकार घेतलाच पाहिजे. मी परिश मी परदेशात जातो तेव्हा देखील अभिमानाने मराठीतच बोलतो आणि त्याच मराठी भाषेमुळे दीड लाख कोटींची मी गुंतवणूक महाराष्ट्रात आणली आहे असा दावा देखील त्यांनी केलाय. मराठी बोलतो म्हणून मला उद्योग मंत्री पदावरून काढलं नाही असं स्पष्ट करत मराठी भाषा टिकवण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गीताला राज्य सरकारने गौरवण्याचं ठरवलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनादि मी अनंत मी या गीताला राज्य सरकारने पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत या पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. नुकताच हा पुरस्कार जाहीर झालाय. राज्य सरकारमधील सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी या पुरस्काराची घोषणा केली आहे. दोन लाख रुपये रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. आशिष शेलार यांनी फ्रान्समधील मार्सेलिन येथील समुद्र किनाऱ्यावरून या पुरस्काराची घोषणा केली आहे.
नमस्कार. आज मी फ्रेंच देशामध्ये मार्सेया बंदरामध्ये आहे. इथून महाराष्ट्र सरकारच्या वतीने एक अत्यंत महत्वाची घोषणा करण्याची संधी मला मिळते आहे. आपलं महाराष्ट्र विकास आणि प्रगतीच्या दिशेने तर अग्रेसर आहेच, पण बरोबरीने साहित्य, कला, संस्कृती, काव्य यामध्येही खूप मोठी अशी विरासत आपल्याबरोबर आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक कार्य विभागाने ठरवलंय, या वर्षीपासून छत्रपती संभाजी महाराज जे पराक्रमी योद्धा तर होतेच, कुशल व्यवस्थापक तर होतेच, पण भाषाप्रभू आणि काव्य यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने राज्य प्रेरणा गीत असं कुठलंही गीत की ज्यामुळे राज्यातील सामान्य माणसाला, नागरिकाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल, अशा प्रेरणेच्या गीताला एका वर्षाला एक गीत याला आता आपण पुरस्कार देणार आहोत. आणि म्हणून मी घोषित करतोय, छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत या वर्षीपासून सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र सरकार दरवर्षी एका गीताला पुरस्कार देईल. संयोगाने आज आम्ही मार्से बंदरामध्ये आहोत, जे फ्रेंच फ्रान्सच्या देशामध्ये आहे. आणि याच बंदरामध्ये आपल्याला माहिती आहे, ब्रिटिशरांशी लढा देताना आवश्यक होतं म्हणून त्या ठिकाणी ब्रिटिश पोलिसांना तुरी देऊन आपले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरजी हे त्या ठिकाणी तुरी देऊन आले. दुर्दैवाने परत अटक झाली. ब्रिटिश पोलिसांनी अटक केल्यावर आता आपल्याला हाल हाल करून त्या ठिकाणी त्रास देतील, अमानुष छळ करतील. आणि म्हणून काव्यातूनच स्वतःला आत्मबल निर्माण करणारं काव्य याची सुरुवात, या आत्मबल काव्याची सुरुवात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी याच मार्से बंदरातून जेव्हा अटक करून त्यांना नेण्यात आलं त्यावेळेला केलं. आणि ते गीत म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनादि मी अनंत मी हे गीत हे प्रचंड आत्मबल करणारं, मृत्यूला सुद्धा मी घाबरत नाही मृत्यू सुद्धा मला बघून भयाने पळून जातो, ही भूमिका मांडणारे आपले सावरकर, ही त्यांची प्रेरणा, ही देशभक्तीची प्रेरणा, देशासाठी जगण्याची प्रेरणा, देशासाठी मृत्यूवर सुद्धा विजय मिळवणारी प्रेरणा ही आपल्याला त्या ठिकाणी मिळते. आणि म्हणून या अनादिमी अनंतमी या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गीताला या वर्षीचं छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत म्हणून पुरस्कार आज आपण त्या ठिकाणी घोषित करतोय, याचा मला खूप अभिमान आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना या गीतातून प्रेरणा मिळो अशीच त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
खेड शहर युवासेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त माजी पर्यावरण मंत्री तसेच शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या संकल्पनेत असलेले प्लास्टिक मुक्त महाराष्ट्र राज्य सत्यात उतरवण्यासाठी खेड शहर युवासेनेचे एक पाऊल पुढे आले. महाराष्ट्र राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कापडी पिशव्यांचे खेड शहरात वाटप करण्यात आले आणि प्लास्टिक मुक्त शहर जनजागृती संदेश देण्यात आला. युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर आणि युवासेना उपशहर प्रमुख प्रथमेश खेडेकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह बाजारपेठेमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उपस्थित राहत प्रत्येकाला प्लास्टिक मुक्त खेड सुंदर खेड यासाठी कापडी पिशवी वाटप करण्यात आली.
जय महाराष्ट्र. नामदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या संकल्पनेतलं प्लॅस्टिकमुक्त महाराष्ट्र एक युवासेना खेड शहराकडनं प्लॅस्टिकमुक्त शहर करण्यासाठी युवासेना खेड शहराकडनं पिशवी वाटपाचा कार्यक्रम घेत आहोत आम्ही.
खेड तालुक्यातील खोंडे जोगळेवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री संत तुकाराम महाराज सामुदायिक गाथा पारायण संपन्न झालं. तेवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये तेवीस तारखेला हबप विष्णुदाजी जोगळे आणि मदन खोपटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पुढे हबप शशिकांत जोगळे, अशोक घाणेकर यांच्या हस्ते गाथापूजन आणि महाआरती संपन्न झाली. याच दिवशी लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडले. चोवीस फेब्रुवारी रोजी काकड आरती हबप वसंत रामा जोगळे, विलास भोसले यांच्या हस्ते महाअभिषेक, नंतर महाआरती, हरिकीर्तन, हरिपाठ, खोंडे विठ्ठल रखुमाई मंदिर ते खोंडेकरीण गावदेवी मंदिर अशी दिंडी देखील संपन्न झाली. असे विविध सामुदायिक कार्यक्रम, गाथा वाचन देखील पार पडलं. शेवटच्या दिवशी म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी रोजी काकड आरती, यानंतर हबप गणपती येसरे बुवा यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता झाली.
तर संध्याकाळी सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, महाप्रसाद संपन्न झाल्यानंतर रात्री दहा नंतर करमणुकीसाठी त्रिमूर्ती नाट्य मंडळ सामूहिक ग्रुप चिपळूण यांची नटखट गवळण अर्थात छोट्या पेंड्याची धमाल, सत्तेची असुरी लालसा अर्थात चंबळ दरीचे वादळ या वगनाट्याचा सर्वांनीच आस्वाद घेतला. यावेळी अध्यक्ष विलास राजाराम भोसले, उपाध्यक्ष विष्णुदाजी जोगळे, खजिनदार प्रमोद बैकर, संजय जोगळे, सेक्रेटरी दीपक भोसले, रवींद्र जोगळे आणि सदस्य यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिर खोंडे जोगलेवाडी या मंदिराची स्थापना अठरा दोन दोन हजार बारा रोजी झाली. आई खोंडेकरीण आईच्या कृपा आशीर्वादाने, थोर साधू संतांच्या आशीर्वादाने आणि गुरुवर्य हरिभक्त परायण येसरे महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आज हा कार्यक्रम चालू झालेला आहे. या मंदिरामध्ये सकाळी चार ते सहा काकडा होतो, संध्याकाळी सहा ते सात असा हरिपाठ होतो. त्याच्यानंतर वार्षिक सप्ताह तीन दिवसाचा असतो. त्या सप्त्यामध्ये सकाळचा नेहमीप्रमाणे काकडा हरिपाठ असतो तो असतोच. त्याच्यानंतर कीर्तन नऊ ते अकरा, नऊ ते अकरा कीर्तनानंतर जागर, जागर झाल्यानंतर मुलांचे करमणुकी कार्यक्रम, असा कार्यक्रम तीन दिवस चालत असतो. आणि करमणुकीचा कार्यक्रम तो सुद्धा ठेवला जातो. अशा ह्या मंदिराची आज तेरा वर्षे पूर्ण झाली, म्हणजे तेरा चालू आहे, बारा वर्षे पूर्ण झाली, तेरा वर्ष या मंदिरात आम्ही पदार्पण करत आहोत. असे या मंदिराची आणि सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ, बालमित्र मंडळ या कार्यक्रमामध्ये सगळे अगदी हिरिरीने काम करून सगळ्यांचा सहभाग असून आपल्या कार्यक्रमाची स्वभाव स्वभाव वाढवतात आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात. असे ह्या मंदिराची म्हणजे एक मुलाखत तुम्हाला आम्ही देत आहोत. तसेच यंदाचा कार्यक्रम हा तेवीस, चोवीस आणि पंचवीस अशा कालावधीमध्ये होत आहे. आणि आजची पंचवीस तारीख सकाळी अकरा ते साडेबारा, बारा या दरम्यान काल्याचे कीर्तन होऊन कार्यक्रमाचा समारोप होतो. नंतर मग श्री सत्यनारायणाची पूजा, नंतर महाप्रसाद, महाप्रसाद झाल्याच्यानंतर मग करमणुकी कार्यक्रम, अशी ही आज बारा वर्षे हे, हे असे कार्यक्रम चालत आलेले आहेत.
काल पंचवीस फेब्रुवारी रोजी पावणे चार वाजण्याच्या सुमारास खेड शहरातील योगिता डेंटल कॉलेजच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात वणवा लागला. सदर वणवा विझवण्यासाठी खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले. या ठिकाणच्या आंब्याच्या बागा सुदैवाने वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. या प्रसंगी खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक विद्याधन पवार, सहाय्यक फायरमन प्रणय रसाळ यांच्या मदतीला योगिता डेंटलचे कर्मचारी देखील पुढे आले आणि ही आग आटोक्यात आणण्यात आली.
वळूयात पुढच्या बातमीकडे. ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव माध्यमिक विभाग या प्रशालेतील इयत्ता सहावी आणि सातवीतील वरद देवेंद्र पंधेरे, सोहम दिलीप मोहिते, संवेग भरत मरजे या विद्यार्थ्यांनी ईडीएल गेव फाउंडेशन आणि अगस्त्या फाउंडेशन यांच्यामार्फत ऑटो क्लस्टर पिंपरी चिंचवड पुणे येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय गणित आणि विज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावत दहा हजार रुपयाचा धनादेश आणि सन्मान चिन्ह मिळवून या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केले. सदर स्पर्धेसाठी एकूण दहा जिल्ह्यातून पंधरा शाळा सहभागी झाल्या होत्या. सर्व पंधरा शाळांमधून प्रथम येण्याचा बहुमान या विद्यार्थ्यांनी मिळवलाय. या विद्यार्थ्यांची पुढे होणाऱ्या राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक रागिणी जामकर, विनोद टेंबे, संदेश जाधव यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पेराज जोयसर, दीपक लड्डा, भालचंद्र कांबळे यांच्यासह ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांवरती अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. खेड शहरातील एम I B girls हायस्कूलमध्ये शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात एकशे एकावन्न विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता आणि विविध स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश संपादित करून पारितोषिके मिळवली. शाळेचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार सर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली आणि उपस्थितांचे स्वागत केले. आपल्या भाषणात त्यांनी विद्यार्थिनींना शुभेच्छा देत विविध कौशल्ये विकसित करण्याचे महत्त्व स्पष्ट केले. विशेषतः भाषेचे महत्त्व अधोरेखित करताना त्यांनी इंग्रजी, मराठी, उर्दू आणि कोकणी या चार भाषा शिकण्याचा आग्रह धरला. तसेच इमानदारी आणि परिश्रम हे यशाचे गमक असल्याचे त्यांनी या विद्यार्थिनींना पटवून दिले. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शनपर भाषणं दिल्यानंतर तर पारितोषिक वितरण सोहळा शाळेतील शिक्षकांच्या हस्ते संपन्न झाला. एम I B girls हायस्कूलच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर आणि पालोजी यांनी देखील विद्यार्थिनींना पारितोषिके देत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.